संविधान बचाव कृती समितीतर्फे इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाचा तीव्र निषेध. संविधान बचाव कृती समितीतर्फे इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाचा तीव्र निषेध करून 2 तास रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. इचलकरंजी येथील महासत्ता चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळापर्यंतचा रोड अक्षरशः रस्ता खड्ड्यात की खड्ड्यात रस्ता आहे की नाही हे समजत नाही. शिवाय रस्त्याची चाळण झाली आहे. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सततच्या या वर्दळीच्या ठिकाणी व्यवस्थितरित्या रस्ता होणे गरजेचे आहे, परंतु इचलकरंजी महानगरपालिका प्रशासनाचा याकडे पूर्णतः दुर्लक्ष झाले आहे. या रस्त्याच्या खाली पाण्याची मोठी पाईपलाईन बसून कित्येक महिने झाले तरी सुद्धा रस्ता नादुरुस्त स्थितीतच आहे, परंतु अद्याप रस्ता दुरुस्त केलाच नाही. याची शोकांतिका तेथील महिला वर्गांनी व नागरिकांनी कित्येक वेळा आवाज उठवला आहे. शिवाय अनेक वेळा न्यूज चॅनलने व अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी बातम्या लावून सुद्धा त्यांच्यावर काडी मात्र फरक नाही पडलेला. यासाठी संविधान बचाव कृती समितीतर्फे माजी नगरसेवक अब्राहम बापू आवळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या शिष्टमंडळांनी व आसपासच्या लाखेनगर, लालनगर, नारायणनगर मधील सर्वच असंख्य नागरिकांनी प्रत्येक ठिकाणी या खड्डे पडलेल्या रस्त्यावर हार घालून तीव्र प्रकारे आंदोलन करून जोरदार घोषणाबाजी करत तीव्र निषेध नोंदवला. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे या घटनास्थळी पोलीस प्रशासन दाखल झाले आणि त्यांना सांगितले की तुमचे आंदोलन विनापरवाना आहे. यावेळी सर्वच आंदोलनकर्त्यांनी आम्हाला अटक करा असे सांगितले. तरी आता तरी प्रशासनाला जाग येते का नाही ते पाहू असे पोलिसांना विचारणा केल्यानंतर घटनास्थळी पोलिसांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवण्यात आले आणि लवकरात लवकर सदरचा रस्ता दुरुस्त करून घ्यावा असे निवेदन दिले. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी व वाहतुकीसाठी महत्त्वपूर्ण जबाबदारी निभवावी, कारण या रस्त्यावरील रिंग रोड येथे शाळकरी मुले यांची एकसारखी वर्दळ सुरू असते. शिवाय या रस्त्यावर कोणत्याही प्रकारची कामे झाली नाहीत. खड्ड्यांचे मुर्मीकरण किंवा पॅचवर्क सुद्धा बनलेले नाही. नेहमीच्या वर्दळीच्या ठिकाणी सर्व प्रकारची वाहतूक इथून ये जा करण्यासाठी लोकांना रस्ता पार करणे मुश्किल असते व जीव मुठी धरून वाहतूक करून येथील सर्व नागरिकांना या ठिकाणी वाहतूक करावी लागते. यासाठी 2 तास रस्ता रोको आंदोलन केल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. कित्येक वेळा येथे छोटे मोठे अपघात झाले आहेत असे येथील नागरिक जोरदार घोषणा देत आसपासच्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रोष व्यक्त केला. या आंदोलनामध्ये माजी नगरसेवक अब्राहम बापू आवळे, प्रकाश बरकाळे, सामाजिक कार्यकर्ते दशरथ जावळे, विकी जावळे, बाळकृष्ण हत्तेकर, अमर आळंदे तसेच असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या नेतृत्वाखाली उपस्थित होते. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.